हिंगोली लोकसभेसाठी शुक्रवार दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी मतदान पार पडले. हिंगोली लोकसभेत महायुती महाविकास आघाडीसह वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांमध्ये चुरस निर्माण झाली होती. परंतु रविवारी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी. डी. चव्हाण यांनी एका ऑडिओ क्लिपद्वारे हिंगोली लोकसभेत बंजारा नेत्यांनी घात केल्याचा आरोप करीत खळबळ उडवली. लोकसभेत पराभव झाल्यास बंजारा नेतेच जबाबदार राहतील, त्यांना समाज माफ करणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिला. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बी. डी. चव्हाण यांनी निवडणूक लढवली. तिरंगी लढतीत डॉक्टर चव्हाण यांना दलित मतदारासह बंजारा समाजाचे मोठे पाठबळ मिळाल्याची चर्चा होती. राजकीय जाणकारांनी महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर यांच्यासोबत वंचितचे डॉक्टर बी. डी. चव्हाण यांच्यात लढत झाल्याचा अंदाज व्यक्त केला. महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम हे तिसऱ्या स्थानावर राहतील असा एक मतप्रवाहही समाज माध्यमांवर फिरू लागला आहे. स्पर्धेत असलेले बी. डी. चव्हाण यांनी मात्र रविवारी स्वतःच्या भ्रमणध्वनीवर स्टेटस ठेवून बंजारा समाजाच्या नेत्यांवर गंभीर आरोप केल्याने पुन्हा एकदा वंचितचे उमेदवार चव्हाण चर्चेत आले आहेत. डॉक्टर बी. डी. चव्हाण त्यांच्या ऑडिओ क्लिपमध्ये मनोहर नाईक, प्रदीप नाईक, संजय राठोड आणि त्यांचे मेहुणे सचिन नाईक यांच्यामुळे पराभवाला तोंड द्यावे लागेल. इतर गोरगरीब, वंचित, दलित समाज, गोरगरीब बंजारा समाजाचे त्यांनी आभार मानले. परंतु बंजारा समाजाच्या नेत्यांवर मात्र घात केल्याचा आरोप करीत कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ असे म्हणत नाराजी व्यक्त केली. बंजारा समाजाच्या धनदांडग्यांनी माझा घात केला आहे. पराभव जर झाला तर या लोकांमुळेच होऊ शकतो. त्यामुळे या लोकांना येणारा काळ बंजारा समाज माफ करणार नाही असा इशारा त्यांनी दिला. रविवारी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी. डी. चव्हाण यांनी बंजारा समाजाच्या नेत्यांकडून घात केल्याचा आरोप करीत त्यांच्यावर गंभीर टीका केली. निकालापूर्वीच केलेल्या आरोपामुळे डॉक्टर चव्हाण यांना पराभवाची भीती वाटते काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. अत्यंत सुशिक्षित उमेदवार म्हणून डॉक्टर चव्हाण यांची ओळख आहे. परंतु मतदानाच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी बंजारा समाजाच्या नेत्यांवर आरोप केल्याने बंजारा समाजाच्या मतांमध्ये फूट पडल्याची शंका या निमित्ताने उपस्थित होऊ लागली आहे.